पतीच्या दारूच्या व्यसनामुळे व मारहाणीमुळे पत्नीने दाखल केलेला विवाह विच्छेदन अर्ज मंजूर, पुसद न्यायालयाचा निर्णय. पुसद येथील दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर यांनी पतीला असलेल्या दारूच्या व्यसनामुळे तसेच पतीकडून होत असलेल्या मारहाणीच्या पार्श्वभूमीवर पत्नीने दाखल केलेला विवाह विच्छेदनाचा अर्ज मंजूर केला आहे. हा निर्णय दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर पीठासीन अधिकारी सतीश यादवराव कदम यांनी दिला. विद्यमान न्यायालयामार्फत पारित केलेल्या आदेशाच्या माहितीनुसार सौ नेहा व रवी दोघेही राहणार पुसद तालुका या दाम्पत्याचा विवाह सन दोन हजार बावीसमध्ये हिंदू विवाह पद्धतीने झाला होता. पती व त्याचे कुटुंबियांमार्फत अर्जदार यास तुझे माहेरातून एक लाख रुपये आण, तेव्हाच नांदायला ये असे बोलून अर्जदाराचा नेहमी शारीरिक व मानसिक छळ केला जात असल्याचे अर्जदाराने अर्जात दाखल केले. या दरम्यान सन दोन हजार तेवीसमध्ये नेहा व रवी यांना मुलगी झाली. मुलीचा जन्म झाल्याची माहिती पत्नी नेहामार्फत रवी यास सांगितली असता त्याचेमार्फत नेहा हिचे घरी जाऊन मारहाण करण्यात आली व यात त्या चिमुकल्या मुलीचा मृत्यू झाला असल्याचे अर्जदार हिचेमार्फत मांडण्यात आलेल्या अर्जात नमूद आहे. पतीकडून सातत्याने होणारा शारीरिक आणि मानसिक छळ यास कंटाळून पत्नी नेहा हिने पुसद येथील विद्यमान न्यायालयात घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला. प्रकरणातील दोन्ही बाजूंचे पुरावे, साक्षी आणि निवेदनांचा विचार करून विद्यमान न्यायालयाने हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्नच्या कलम तेरा आय ए अंतर्गत विवाह विच्छेदन जाहीर केले. अर्जदार पत्नी नेहा हिच्या वतीने ॲडव्होकेट रवी वाघमारे यांनी प्रभावी बाजू मांडली.